श्री महालक्ष्मी पालखी सोहळ्यास मान्यवरांची उपस्थिती. भक्तिमय वातावरणात सोहळ्याची भव्य सांगता. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उदय लाड यांची उपस्थिती. धारवाड येथील विशेष पथकाकडून देवस्थान व अभिवृद्धी संघाचे अध्यक्ष आशिषभाई शाह यांचा सन्मान. निपाणी पालखी सोहळ्यास धारवाडसह अनेक भागातील भक्तांनी प्रत्यक्ष मंदिर परिसरात भेट देऊन पारंपरिक श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात श्री महालक्ष्मी देवीचा पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. या पवित्र सोहळ्यास महाराष्ट्राचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उदय लाड यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभल्याने कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. यावेळी धारवाड गावातून आलेल्या विशेष पथकाने श्री महालक्ष्मी देवस्थान तसेच अभिवृद्धी संघाचे अध्यक्ष आशिषभाई शाह यांचा सन्मानपूर्वक विशेष सत्कार केला. धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यात दिलेल्या मोलाच्या योगदानाबद्दल आशिषभाई शहा यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पालखी सोहळ्यादरम्यान पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंगाचा गजर, महिलांचे भजनी मंडळ आणि आई महालक्ष्मीच्या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. गावकरी, भाविक, युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सोहळ्यामुळे ग्रामीण संस्कृतीचे जतन होत असून सामाजिक ऐक्य आणि भक्तिभाव अधिक दृढ होत असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. श्री महालक्ष्मी देवीच्या कृपादृष्टीने सर्वत्र सुखसमृद्धी नांदो अशी भावना उपस्थित भाविकांनी व्यक्त केली.
शरणागत जनार्दन परित्राण परायण सर्व देवी नारायण नमोस्तुते. नमोस्तुते. शरणागत जनार्दन परित्राण परायण सर्व देवी नारायण नमोस्तुते.
श्री महालक्ष्मी नमः.
जनार्दन परित्राण परायण सर्व देवी नारायण नमोस्तुते.
श्री महालक्ष्मी नमः.
जनार्दन परित्राण परायण सर्व देवी नारायण नमोस्तुते. शरणागत जनार्दन परित्राण परायण सर्व देवी नारायण नमोस्तुते.
श्री महालक्ष्मी नमः.
जनार्दन परित्राण परायण सर्व देवी नारायण नमोस्तुते.
श्री महालक्ष्मी नमः.
नमोस्तुते.
महालक्ष्मी नमः.
महालक्ष्मी नमः. चला सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते.
महालक्ष्मी नमः.
मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते.
महालक्ष्मी नमः.
मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते.
महालक्ष्मी नमः.
मंगल मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते.
महालक्ष्मी नमः.
नमोस्तुते.
महालक्ष्मी नमः.
मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी.